श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अध्याय 19वा, अध्याय 20वा आणि अध्याय 21वा. तर श्री गणेशाय नम. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णुपुढे स्वामी चरित्रा, अत्यांदरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले ज्ञान, तयाचे पाहिले कित्येकाचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनाच्या धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकुनी सन्मुख पाहुनी तयाला आज्ञा चक्रभेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयाच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मारंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळजन. असो झाली या काही वेळ समाधी उतरोनी तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले झडकरी, सददित झाले अंतरी हर्षपोटी न सामावे. उठोनी या करीती स्तुती, धन्य धन्य हे येती मूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेचे वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थाचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनी नृसिंह सरस्वतीस समर्थ बोलले त्या समयासी, लोका धन्यता पावलासी वारू योषता पाळोनी, तियेसी द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभवनी अंती जाशी सुखाने. ऐकोनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी, नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करीतील. परी अंतरीची खून येती तत्काळ जाणून, पाहू लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडून येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्य बहु केले. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्याची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊनी बंड केले ज्याने, समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता. ऐसे वाटले त्याची चित्ता दर्शना ते पातला, सोकार्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रीच्या करी, मने मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जावनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर त्याचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तर वडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले ते शेवटान जाय भले ऐसे समर्थ दर्शविले. म्हणून न दिले खडग करी परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असं स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार मायापाश तोडणी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करिता ती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसे दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुनी या विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळदुरी नवल परी जाहले. दीन वदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष याचे न सरले, पहिलं तो वृषभ दिसत त्याच आज असे अंत त्यासी न्यावे त्वा त्वरत स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती बैलाप्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा परिसोद प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोढा शिरस्तु शुभंभू होतो. अध्याय 20वा. श्री गणेशाय नम. जय जयाजी करुणा करा जय जयाजी येतीवरा भक्तजना संतापहारा सर्वेश्वरा गुरुराया वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन सांगता ऐकता पावन वक्ता श्रोते दोघेही असो कोणे एके दिवशी इच्छा धरुनी मानसी गृहस्थ एक दर्शनाशी समर्थाच्या पातला. करुणी या स्त्रीची स्तुती माता ठेवीला चरणावरती तेव्हा समर्थ त्या ते वंदती हास्य वदने करुणी. फकीरा ते देई खाना तेने पुरवितील सर्व कामना पक्वान्ने करुणी नानास येथेच भोजन देईचे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने फकीर बोलविले पाच जण जीव घातले तयाते. फकीर तृप्त होऊनी जाती उच्चिष्ट उरले पात्रावरती तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते धवा म्हणे यवन याती अपवित्र त्याचे कैसे घेऊ उच्छिष्ट यातीमध्ये पावेन कष्ट कळता सोजना गोष्ट हे आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला. सत्वर म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याची या इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन द्रव्य मिळावया साधन त्याजवळी नसे परी त्यासी देखोनी समर्थ म्हणती हे उच्चिष्ट घे त्वरित तो निशंक मनात.
पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्याप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तात्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला, द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायसी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही. गृहस्थ पडला दृष्टीसी, तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला, 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिदला, द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचिती, वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामीचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा ऐकोत भाविक भक्त. 20वा अध्याय गोड हा शिरस्तु शुभम भवतु. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत. करुणी माझे मुख निमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळस अध्याय 21वा. कृपा करुणी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजना कारणे संपवावा अवतार. आता ऐसे मनी माझी येता, जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशीस मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहाराचा अवसर. चित्त करोने एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रांते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण. हृदयामधून तेधवा जवळ होते सेवकरी, त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त दुःखे करून आक्रंदत, तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामीच्या अनंत लीला जनसन्मार्ग दाविला, उद्धारिले जन जडमुंडाल, तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामामाजारी जन्म माझा झालासे. तेथेचे बाळपण गेले. आता कोपरली सेने केले. उपशिक्षक पद मिळाले. विद्यालय सांप्रात वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेठ, त्यासी स्नेह झाला निकट. आश्रयदाते ते माझे, त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती स्वामीचरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायले, हे स्वामीचरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथम अध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामीचरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनांतून आले, स्वामीरूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले, हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथेची महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय स्वामीचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल. तेची व्रत सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठविले. कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार. तयाचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडले कोणे प्रकारे.
ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता, ब्रह्मासंबंधे ग्रस्त त्यासे केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा खचून या द्रव बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होते सत्तेचे. 11वा आणि 12वा तैसाचे अध्याय 13वा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामाची निरोपेला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण. सत्तारका भाविका बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याचे कथा गोड बहुत. 15व्यात वर्णिले हरिभाऊ मराठे ग्रहस्थ कैसे झाले स्वामी भक्त. 16, 17 यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्ध. 18व्यात व्रत त्याचे वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले. 19व्यात सारांश रूपे सत्यपे एक ग्रहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन 20व्यात. निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविव्रत निवेदिले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वंद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर, जो भावे वाचील हे चरित्र त्यासे आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणांती मोक्षपदा मिळवत्या. अंगी सर्वदा विनय वसो व्रताभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्त श्रेष्ठा लागुनी. ज्या काराने ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचुनी सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. तिसरे स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा परिचोत भाविक भक्त. 21वा अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणामस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. धन्यवाद. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय.